तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल किंवा नसाल, पण तुम्ही halal आणि jhatka हे शब्द कधी ना कधी ऐकलेच असतील. शेवटी एकाच प्राण्यांचं मांस वेगळं कसं मानलं जातं आणि halal मांस आणि jhatka यात फरक काय आहे? तुमचाही गोंधळ झाला असेल तर halal आणि jhatka मांस काय आहे ते आपण जाणून घेऊयात. भाजपचे मंत्री nitesh rane यांनी हिंदू मटण विक्रेत्यांसाठी jhatka मटणाच्या मल्हार प्रमाणपत्राला धोरणात्मक पाठिंबा दिलाय. मल्हार प्रमाणपत्राच्या या मुद्द्यावरून वाद रंगलाय. त्याचसाठी आपण halal मटण आणि jhatka मटण काय आहे ते आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी तर halal मटण म्हणजे काय ते पाहूयात. halal पद्धतीने जनावरांची कत्तल करणे म्हणजेच जनावरांच्या मानेवरील रक्तवाहिनीवर एक कट मारला जातो, त्यामुळे प्राण्यांच्या शरीरातील सर्व रक्त बाहेर येतं. पण या प्रक्रियेत प्राण्यांचा तडफडून मृत्यू होतो. इस्लामिक श्रद्धेनुसार फक्त halal मांसच खाऊ शकतात. halal करताना जनावराच्या शरीरातून संपूर्ण रक्त बाहेर पडण्याची वाट पाहिली जाते. तसंच प्राणी मेल्यानंतर त्याच्या शरीराचे वेगवेगळे हिस्से केले जातात. या प्रक्रियेला जिबाह असंही म्हणतात. इस्लामप्रमाणेच ज्यू देखील halal प्रकारचे मटण खातात, त्याला कोशेर असं म्हणतात. दोन्ही धर्मांमध्ये अशा प्रकारे प्राण्यांची कत्तल त्या त्या धर्मांच्या व्यक्तीनेच करणं बंधनकारक असतं. सोबतच दोन्ही प्रकारच्या प्रक्रियेत डुक्कर हा प्राणी मात्र वर्ज्य असतो. त्यानंतर jhatka मटण म्हणजे काय ते पाहूयात. jhatka मांस म्हणजे एकाच झटक्यात प्राण्याची मान धडापासून वेगळी करणे. झटक्यातील प्राण्याला मारण्यापूर्वी त्याला बेशुद्ध केलं जातं. प्राण्याला मारण्यापूर्वी जास्त वेदना होऊ नयेत हा त्यामागचा उद्देश असतो. तसंच jhatka पद्धतीनं मांस कापण्यापूर्वी झटक्याला उपाशी ठेवलं जातं. jhatka पद्धत हिंदू आणि शीख धर्मात वापरली जाते. तर मुस्लिम jhatka मटण का खात नाहीत पाहूयात. इस्लामिक धर्मगुरूंच्या म्हणण्यानुसार jhatka पद्धतीत प्राण्यांच्या शरीरातील रक्त बाहेर पडत नाही आणि एखाद्या प्राण्याच्या रक्तात आजार असल्यास त्याचं मांस सेवन करणं आरोग्यासाठी हानिकारक असू शकतं. तर दुसरीकडे halal केल्याने जनावराच्या शरीरातून रक्त पूर्णपणे बाहेर येतं. जनावरांच्या रक्तस्रावामुळे त्यांच्या मांसांसह रोग पसरतो, त्यामुळे मुस्लिमांना झटक्याचं मांस खायला आवडत नाही. दुसरीकडे halal मांस जास्त काळ टिकतं आणि वास येण्याची शक्यता कमी असते असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.